संरक्षण भिंतीमुळे पुराचा धोका टळला, प्रमोद महाडिक यांचा पाठपुरावा आणि संदेश कांबळे यांच्या मागणीला यश. आमदार महेंद्र थोरवे यांनी 50 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याने जामरुंग बौद्धवाडालगत संरक्षण भिंत बांधण्यात आली असून प्रमोद महाडिक यांच्या पुढाकाराने या भिंतीचे काम झाले असून पावसाळ्यात पुराच्या पाण्यापासून नागरिकांचे संरक्षण होणार असल्याने ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे आणि RPI युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांचे आभार मानले आहेत. खालापूर तालुक्यातील जामरुंग बौद्धवाडा वस्तीला पुराच्या पाण्याने घेरले होते. त्यामुळे मुसळधार पावसात नागरिकांना जीव मुठीत धरून जीवन जगावे लागत असताना या ठिकाणी संरक्षण भिंत बांधण्यात यावी यासाठी ग्रामपंचायत सदस्य संदेश कांबळे यांनी RPIचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्याकडे मागणी केली होती. प्रमोद महाडिक यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून 50 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याने या ठिकाणी नवीन संरक्षण भिंत बांधण्यात आली आहे. या भिंतीमुळे पावसाळ्यात पुराच्या पाण्यापासून नागरिकांचे संरक्षण होणार असून ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे, RPI युवक जिल्हा अध्यक्ष प्रमोद महाडिक यांचे आभार मानले आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.